हा व्हिडिओ तुम्ही पाहताय हा अतुल देशमुख यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमादरम्यानच्या मेळाव्यातला आहे. लोकसभेच्या तोंडावर भाजपची साथ सोडून तुतारी फुंकणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख यांनी नुकतंच मोठं शक्ती प्रदर्शन करत शिवसेनेचा धनुष्यबाण हातात घेतला. भगवा फडकावत आपण शिवसेनावासी झाल्याचं अधोरेखित केलं. शिवसेनेचे प्रमुख नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश पार पडला. झेडपी पंचायत समितीच्या रणधुमाळीच्या तोंडावर झालेल्या अतुल देशमुखांच्या या पक्षबदलानंतर तालुक्याच्या राजकारणात मात्र चांगलीच खळबळ उडाली. या कार्यक्रमात व्यासपीठावर सुरू असलेल्या हालचालीतून खेड तालुक्यातल्या राजकारणातले रुसवे फुगवे खेड टाइम्सच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. या व्हिडिओत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंग शिंदे आपल्या गळ्यातला शिवसेनेचा गमछा अवघ्या काही सेकंदातच काढताना कॅमेराबद्ध झालेत. झालं असं, Shivsena पक्षप्रवेशानंतर अतुल देशमुख यांचं भाषण सुरू झालं आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख निलेश पवार यांनी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या गळ्यात पक्षचिन्ह असलेल्या छोट्या शाली अर्थात गमछा घातला. व्यासपीठावर पहिल्या रांगेच्या मागे उभे असलेले सभापती शिंदे यांच्याही गळ्यात त्यांनी गमछा घातला. आमदारकीनंतरच्या ज्या पदाला ज्या खुर्चीला प्रतिष्ठा आहे आणि असते तसा मान सन्मान पक्षाच्या सभापतींना या कार्यक्रमात मिळालेला दिसला नाही, तसं त्यांच्या चेहऱ्याहून तरी दिसत होतं. या कार्यक्रमामध्ये बोलताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंग शिंदे यांचा नामोल्लेखही केला नाही. आता आपण पुन्हा मुद्द्यावर येऊ. बाजार समितीचे सभापती विजयसिंग शिंदे यांच्या गळ्यात तालुका प्रमुखांनी शिवसेनेचा गमछा घातला, मात्र हा गमछा विजयसिंग शिंदे यांना काही सेकंदातच ओझं वाटू लागला. अवघ्या काही सेकंदातच सभापतींनी हा गमछा हळूहळू करीत आपल्या गळ्यातून काढत गुंडाळण्यास सुरुवात केली. शेवटी गमछाचा बोळा करीत हातात धरला. बरं, त्याचवेळी अतुल देशमुख यांचं व्यासपीठावर भाषण सुरू होतं. आता हा गमछा सभापती महोदयांना खरंच जड झाला की हा फक्त निव्वळ योगायोग आहे, हे आगामी काळातील राजकीय घडामोडीनंतर उजेडात येईलच.
अतुल देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. सगळे आपले जुने नवे सगळे एकत्र करून या परिसराचा विकास करा. विकासाला कुठेही पैसा कमी पडू देणार नाही, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि म्हणून हा शब्द आपल्याला मी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जुन्या नव्यांनी एकत्र काम करायचं असं सांगितलं. मग प्रश्न हा उपस्थित होतो, पुढील काळात शिवसेनेत जुन्या नव्याचा मेळ खरंच बसेल का? हे येणाऱ्या काळात जनतेसमोर येईलच. आता सभापती खरंच नाराज आहेत की आणखीन काही, हे येणाऱ्या काळात लपून राहणार नाही हे मात्र नक्की. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पुढ्यात आहेत. हाच टायमिंग साधत अतुल देशमुखांनी आपली उडी घेतली. परंतु झेडपीच्या तिकीट वाटपावर देशमुखांचं इन्कमिंग काय परिणाम करेल हेही आता पाहावं लागेल. वर्षभरापूर्वी माजी आमदार Dilip Mohite यांच्या विरोधातील फळी एकत्र येत महाविकास आघाडीच्या माध्यमातून विजयसिंग शिंदे सभापती झालेत. आता जिल्हा परिषदेच्या पिंपळगाव गटातून निवडणूक लढण्याची त्यांची तयारी लपून राहिली नाही. अतुल देशमुखांच्या Shivsena प्रवेशानं तालुक्यात Shivsena पक्षाला बळ नक्कीच मिळणार आहे, पण हे बळ सभापती शिंदे यांनाही मानवेल का? पक्षातल्या जुन्या पदाधिकाऱ्यांमध्ये सारं काही अलबेल राहील का? हा सवाल आता तालुक्याच्या राजकीय पटलावर उपस्थित होऊ लागला आहे. राजकीय रिपोर्ट, Khed Times, Chakan.